कबुतरांमुळं आजकाल जे पिंड ठेवतो त्या पिंडाला सर्वप्रथम कबूतर शिवतात आणि नंतर कावळा शिवतात, अशी परिस्थिती पुणे शहरातली आहे. श्वसनाचे त्रास होत आहेत, लहान मुलांना पण श्वसनाचे दम्याचे त्रास होत आहेत किंवा ह्या पारव्यामुळे होत आहे. त्यामुळे पुणेकरांचं आरोग्य धोक्यात आलं आहे. त्यामुळे मी काल इथं आंदोलन केलं. ते लोकांनी समजून घेतलं पाहिजे की तुम्ही तुमचं आरोग्य इथे येऊन धोक्यात टाकतात आहे, कारण पारव्यापासून झालेला आजार हा साधारण लवकर बरा होत नाही.
नमस्कार, मी दीपक पाठक आणि तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय Azad Marathi मध्ये. मी आता पुण्यातल्या मुठा नदीच्या पात्रामध्ये आहे आणि आपण पाहू शकता की माझ्या पाठीमागं मोठ्या प्रमाणावरती पारवे म्हणा, कबूतर म्हणा, मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी दिसून येत आहेत. अचानक गेल्या काही दिवसांपासून यांची संख्या वाढलेली आहे. यांना खाद्य टाकणाऱ्या अनेक पक्षीप्रेमींची संख्या देखील त्याप्रमाणे वाढली आहे. यासोबतच अनेक जण या ठिकाणी येऊन रील बनवतात आणि त्या रील बनवण्यासोबतच रील बनवण्याच्या वेळी देखील त्यांना अनेक मोठ्या प्रमाणावरती खाद्य टाकलं जातं आहे. या सगळ्याचा परिपाक या ठिकाणी दिसून येतो की या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती कबुतरांची किंवा पारव्यांची संख्या वाढली आहे. परंतु या सगळ्या संख्या वाढल्यामुळं अनेक समस्या उद्भवत आहेत आणि या समस्या नेमक्या काय आहेत हे आज आपण जाणून घेणार आहोत. आणि सर, काय सांगाल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती कबूतर वाढलेले आहेत आणि याच्यामुळे काय नेमक्या समस्या होतात?
सर, कालच आम्ही इथं मोठं एक आंदोलन केलं. कबुतरांमुळं आजकाल जे पिंड ठेवतो त्या पिंडाला सर्वप्रथम कबूतर शिवतात आणि नंतर कावळा शिवतात, अशी परिस्थिती पुणे शहरातली आहे.
बरं,
म्हणजे प्रचंड पारवे गेल्या 10 वर्षामध्ये 150% पारवे वाढलेले असून प्रचंड महानगरपालिकेने सुद्धा आत्ता एक 2 महिन्यापासून पारव्यांना खाणं टाकणं बंदी केलेली आहे. त्यामुळे श्वसनाचे त्रास होत आहेत, लहान मुलांना पण श्वसनाचे दम्याचे त्रास होत आहेत किंवा ह्या पारव्यामुळे होत आहे. त्यामुळे पुणेकरांचं आरोग्य धोक्यात आलं आहे. त्यामुळे मी काल इथं आंदोलन केलं. पक्षप्रेमींना आमचा हात जोडून विनंती आमच्या एरंडोने सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीने की तुम्ही फक्त एकाच पारव्याचे नाही तर कावळे पण आहेत, चिमण्या पण आहेत, त्यानंतर साळुंके आहेत, असे असंख्य पक्षी आहेत की त्यांचं पण तुम्ही बघा. फक्त पारवे म्हणून त्यांना टाकणं हे काय माझ्या दृष्टिकोनातून किंवा समाजाचं किंवा पक्ष्यांच्या संतुलनासाठी हे योग्य नाही, अशी या माध्यमातून मी आपल्याला विनंती करतो.
इथं येऊन नेमकं कोण खाद्य टाकतंय त्यांना, काय
तर बरेचसे लोक तुम्ही जर का बघितले असाल तर तुम्ही एक 10-15 मिनटं थांबा, इथं असंख्य लोक येऊन इथं धान्य टाकतात. म्हणजे काय आता मला काही माहिती नाही, पण त्यांचे ज्या काय भावना आहेत त्यांनी त्या जेवढा हा मान कबूतरला आहे तेवढाच आपल्या धर्माने कावळ्याला दिलेला आहे, चिमणीला दिलेला आहे.
का टाकतात?
आजही तुम्ही जर का लहानपणाच्या गोष्टी बघितल्या तर कावळ्या चिमण्याच्या गोष्टी सांगितल्यात, कधी कबूतरची गोष्ट सांगितली गेली नाही. तर माझी या माध्यमातून विनंती आहे की जेवढा कबूतर आपल्याला पक्षप्रेमींना महत्त्व आहे तेवढाच कावळा आणि चिमणी महत्त्वाचं आहे.
तुम्ही या संदर्भात काय महानगरपालिकेकडे पाठपुरावा करताय? काल आंदोलन तर तुम्ही तुमच्या तुमच्या शक्तीनुसार तुमच्या तुमच्या परीनं केलं, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांशी तुम्ही बोललात?
मी नाही, अजून तरी काही भेटलो नाही, पण आम्ही आरोग्य विभागाला या संदर्भात निवेदन देणार आहे. आम्ही परवाच आंदोलन, कालच आंदोलन केलेलं आहे. ते येत्या 2-3 दिवसामध्ये आम्ही त्यांना आरोग्य विभागाला निवेदन देणार आहे की तुम्ही योग्य तिथं कारवाई करावी, इथं फलक लावावे, लोकांना अवेअरनेस येऊन द्या या संदर्भात, अशी त्यांना आम्ही विनंती करणार आहे.
तुम्ही आता उल्लेख केला की काय आरोग्याच्या समस्या लोकांना तयार झालेल्या आहेत, काय कशा पद्धतीनं आरोग्याला हे हानिकारक आहे?
श्वसनाचे बरेचसे जो आत्ता विषाणू एक आहे, त्या विषाणूवरती आजही मेडिसिन नाही आहे असं बऱ्याचशा डॉक्टरांचं म्हणणं आहे. तुम्ही कुठल्याही डॉक्टर, आता त्या विषाणूचं मला एक्झॅक्टली नाव नाही माहिती, पण तुम्ही डॉक्टरांना विचार, त्या संदर्भात डॉक्टर तुम्हाला या संदर्भात मार्गदर्शन करतील असं माझी या माध्यमातून विनंती आहे.
आता तुम्ही धार्मिक विधींचा इथं उल्लेख केला, जसं दहावा किंवा दशक्रिया वगैरे अशा जे विधी आहेत त्या ठिकाणी समस्या येते.
त्या ठिकाणी असंख्य समस्या आहेत. तुम्ही बघा वैकुंठामध्ये जाऊन किंवा इथं ओंकारेश्वर किंवा पुढे संगम घाटामध्ये तुम्हाला आहे ना कावळ्यांपेक्षा कबूतर जास्त दिसतील, कावळे कमी झालेले. आज दहाव्याला तुम्ही घरावरती सुद्धा आपण पितृपंथापणे ठेवतो ना, त्याच्यावरती पण अशीच परिस्थिती आहे. पहिली त्याच्यावरती अटॅक कबूतर करतात, नंतर कावळे येतात, अशी परिस्थिती आहे.
बरं, आता इथं कबुतरांची पारव्यांची जी संख्या वाढली आहे त्याच्यामुळे इतर काही जे पशुपक्षी आहेत तर त्याच्यावरती याचा काय परिणाम होतोय का?
आणि नक्कीच परिणाम होतो. कावळे घाबरतात ते. तुम्ही एक बघा, तुम्ही एक इथं कावळा दिसणार नाही आहे तुम्हाला, एकही हां, पारव्यांना 100% कावळे घाबरतात.
कावळे घाबरतात त्यांना, कसं काय काय?
का आता काय माहिती नाही त्यांची त्यांची काय वैयक्तिक आहे, पण कावळे घाबरतात ते 100%.
मग तुम्ही काय जे पक्षीप्रेमी आहेत त्यांची भावना आहे की बाबा यांना खाद्य मिळावं, मग तुमचं काय त्याच्या त्यांना सांगणं आहे किंवा तुमचं काय त्यांना सांगणं असणार आहे की कशा पद्धतीने हे हानिकारक आहे?
नाही, मी एवढंच सांगतो, जर का पक्षप्रेमींना माझी या माध्यमातून, मी पण हिंदू आहे आणि हिंदू धर्माप्रमाणे आपल्या पक्षामध्ये, आपल्या ह्याच्यामध्ये कावळ्याला फार श्रेष्ठ मानलेलं आहे. कारण कावळा जर का एखाद्याला जर का मुक्ती जायची असेल, त्याच्या पिंडाला कावळा शिवणं तरच ते त्याला मुक्ती भेटते. तर माझ्या दृष्टिकोनातून आपल्या हिंदू धर्मातून कावळ्याला महत्त्व दिलेलं आहे. आणि त्यानंतर आजकाल काय कोणास ठाऊक पारव्यांबद्दल का लोकांना प्रेम वाढले हे मला अजूनही कळालं नाही आहे.
अनेक जण इथं येत आहेत, रील्स बनवत आहेत सोशल मीडियासाठी.
तर ते लोकांनी समजून घेतलं पाहिजे की तुम्ही तुमचं आरोग्य इथे येऊन धोक्यात टाकता ते, कारण पारव्यापासून झालेला आजार हा साधारण लवकर बरा होत नाही, डॉक्टरांना पण त्याच्याबद्दल लवकर समजत नाही. त्यामुळं आरोग्यामध्ये बरेचसे कारणं त्यामुळे निर्माण होत आहेत, अशी या ठिकाणी मी आता आपल्या विनंती करतो.
अनेक जण पुण्य कमवण्यासाठी असं करतायत.
नाही, असं मला तरी म्हणजे मला त्या संदर्भात अनुभव नाही आहे पुण्य करून, पण आपल्या धर्मामध्ये लिहिलेलं आहे कावळ्याला जर दिलं तर ते ऑटोमॅटिक पुण्य लाभतं असं मी नाही, बरेचसे धर्मशास्त्री तुम्हाला सांगू शकतील या संदर्भात.
धन्यवाद. तर आपण पाहतोय की या ठिकाणी सांगण्यात येत आहे की या ठिकाणी जे संख्या वाढलेली आहे कबुतरांची अचानक पद्धतीनं वाढलेली आहे आणि ही जी वाढलेली संख्या आहे याच्यामुळं इतर जे पक्षी आहेत त्यांची संख्या कुठेतरी शहरातनं कमी होत आहे. त्याचबरोबर ही जी संख्या वाढते पारव्यांची आणि कबुतरांची याच्यामुळं श्वसनाचे आजार होत आहेत, अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होत आहेत. पाहूयात पालिका यावरती काय कारवाई करते. तुर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद.